कधी हसणार आहे, कधी रडणार आहे.
आज एक चांगल्या आणि उत्तम अशा घरात मी इथे राहायला आलेलो आहे. माझा मुलगा अमेरिकेला असतो, त्याने सगळं खर्च करून माझ्यासाठी घर बांधले.
माझं पहिल्यापासूनच स्वप्न होतं की माझं कोकणात घर असावं, आमचं घर नाहीये. तर तो त्याला मी नेहमी बोलायचे, तुम्ही काही नाही केलं तरी चालेल, पण कोकणात एक घर बांधा. मध्ये आम्हाला परक्यासारखं वाटतं आता. ते मुंबई इकडे आले ना चैतन्य सृष्टीमध्ये, तर असं वाटतं आता तिकडे जाऊच नाही, इथेच राहावं.
तसं बघायला गेलं तर आम्हाला या वास्तूबद्दल बिलकुल पहिल्यांदा कल्पना नव्हती. माझ्या मुलाने गद्रे प्रॉपर्टीशी संपर्क साधला, नंतर गद्रे प्रॉपर्टीने प्रॉपर्टीने पण त्याला खूप सपोर्ट केला. माणसं आहेत गद्रे सर आणि त्यांची सहकारी, यांनी इतक्या विश्वासाने हे काम केलं आहे. ही एक उत्कृष्ट नमुना आहे की एक विश्वासाचा, की ज्या विश्वासावर आज आम्ही या घरात राहायला आलोय. म्हणून मी गद्रे प्रॉपर्टीला खूप खूप धन्यवाद देतो.